नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा सुद्धा इंटरेस्टिंग विषय आहे आणि तो म्हणजे स्वप्नामध्ये विहीर दिसणे किंवा स्वप्नामध्ये पाण्याने भरलेली विहीर दिसणे किंवा स्वप्नामध्ये कोरडी विहीर दिसणे किंवा पाण्यामध्ये किंवा विहिरीमध्ये पडताना दिसणे, अशा प्रकारची स्वप्न अनेकांना पडत असतात आणि याबद्दलच विचारणा होत असते. त्यामुळे आजचा विषय घेतलेला आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, आपल्याला माहीत आहे की स्वप्न आपल्याला का पडतात. आपण दिवसभर जो विचार करतो, आपल्या डोक्यामध्ये जे विचार चालू असतात किंवा आपण जे पाहतो किंवा आपल्या अंतर्मनामध्ये ज्या गोष्टी स्टोअर झालेल्या असतात त्या आपल्याला स्वप्नामध्ये दिसत असतात. आता स्वप्नामध्ये विहीर दिसणे किंवा विहिरीला पाणी दिसणे म्हणजे काय होते, तर मंडळी पाणी हे जीवन आहे आणि पाणी स्वप्नात येणं हे शुभ मानलं जातं. स्वच्छ पाणी दिसणं हे सुद्धा अतिशय शुभ संकेत आहेत. स्वप्नामध्ये पाण्याने भरलेली विहीर दिसणं हे सुद्धा आगामी काळामध्ये समृद्धी येण्याचं, जीवनात परिवर्तन होण्याचं किंवा आपल्याकडं लक्ष्मी येण्याचं किंवा सुख समृद्धी लाभण्याचे हे संकेत आहेत. स्वप्नामध्ये कोरडी विहीर दिसणं याचे दोन अर्थ होतात. जर सर्वसामान्य माणसाला स्वप्नामध्ये कोरडी विहीर जर दिसली तर त्याच्यासाठी हे अशुभ संकेत असतात. मात्र एखाद्या शेतकऱ्याला जर स्वप्नामध्ये कोरडी विहीर जर दिसली तर त्यानंतर त्याने जर एखादी विहीर खोदली किंवा एखादं बोर वगैरे केलं तर त्याला पाणी लागण्याची ही शक्यता असते किंवा चांगल्या गोष्टी घडण्याची ही शक्यता असते. स्वप्नामध्ये स्वच्छ पाण्याची विहीर दिसणे हे तुम्हाला मी सांगितलं की हे सुख समृद्धीचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये विहिरीला गढूळ पाणी दिसणे हे मात्र अशुभ संकेत आहेत. स्वप्नामध्ये विहिरीला गढूळ पाणी दिसणं हे म्हणजे आरोग्याच्या तक्रारी निर्माण होणं किंवा आजारी पडणं किंवा आरोग्याच्या संदर्भातले संकेत असतात. स्वप्नामध्ये विहिरीत पोहताना दिसणं हे सुद्धा शुभ संकेत देणारं स्वप्न आहे. तुमच्या मनामधले ज्या इच्छा आहेत किंवा तुम्हाला ज्या काही अपेक्षा असतात, आशा असतात, त्या प्रकारच्या घटना घडतील असा त्याचा अर्थ होतो. स्वप्नामध्ये विहिरीच्या पाण्यामध्ये तुम्ही बुडताना दिसणं हे अशुभ संकेत आहेत. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला एखादी वाईट बातमी मिळेल, जवळच्या व्यक्तीबद्दल वाईट घटना किंवा दुर्घटना घडण्याच्या बातम्या येतील. स्वप्नामध्ये विहिरीतून पाणी बाहेर पडताना दिसणं किंवा विहिरीतून पाणी बाहेर येत आहे असं दिसणं हे सुद्धा मंडळी अशुभ संकेत देणारं स्वप्न आहे. याचा अर्थ असा आहे की जे धनप्राप्ती होते आपल्याला किंवा जे आपल्या आर्थिक गोष्टी असतात ना त्यामध्ये नुकसान होण्याचं किंवा एखाद्याचा उद्योग व्यवसाय असेल त्यामध्ये नुकसान होण्याचे हे संकेत आहेत. स्वप्नामध्ये विहिरीतून पाणी काढताना दिसणं किंवा एखादी महिला विहिरीतून पाणी काढतायत किंवा तुम्ही स्वतः बादली टाकून पाणी काढतायत विहिरीमधून, तर हे सुद्धा मित्रांनो आपल्याला अडचणी वाढण्याचं किंवा त्रास वाढण्याचं किंवा आपले कष्ट वाढण्याचे संकेत आहेत. स्वप्नातून पंपाद्वारे पाणी बाहेर पडताना दिसणं हे शुभ संकेत आहेत. विहिरीचं पाणी पिकाला देत आहोत हे सुद्धा शुभ संकेत देणारं स्वप्न आहेत. परंतु विहिरीतून ओंजळीनं पाणी पिणं किंवा बादलीने पाणी काढून ते पाणी पिणं किंवा एखादी मोटर चालू आहे आणि आपण तोंड लावून पाणी पिणं हे सर्व पाणी पिण्याचे स्वप्न मात्र अशुभ संकेत देणार आहेत. हे सुद्धा आरोग्याच्या तक्रारी वाढणं किंवा अडचणी वाढणं किंवा आर्थिक संकट येणं किंवा खर्च वाढणं अशा प्रकारचे संकेत असतात. स्वप्नामध्ये विहीर खोदताना दिसणं किंवा विहिरीचं काम करताना दिसणं म्हणजे आगामी काळामध्ये चांगल्या गोष्टी घडतील किंवा तुम्ही ज्या गोष्टी करत आहात किंवा जो काही उद्योग असेल, व्यवसाय उभारला असेल किंवा एखाद्या गोष्टीची तुम्ही सुरुवात केली असेल तर त्यामध्ये तुम्हाला यश मिळेल अशा प्रकारचे संकेत असतात. स्वप्नामध्ये विहीर दिसणं, विहिरीमध्ये स्वच्छ पाणी दिसणं ही स्वप्न शुभ संकेत देणारी असतात. स्वप्नामध्ये अनेकांना विहीर दिसत असते आणि अनेकांनी स्वप्नामध्ये विहीर दिसल्यास काय होते अशा प्रकारचे प्रश्न विचारले होते, त्यामुळे मंडळी हा व्हिडिओ बनवण्यात आला. स्वप्नामध्ये विहीर दिसणे याबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.